तर नमस्कार मंडळी, लादीचं काम चालू आहे सध्या आमच्याकडे, त्याच्यामुळे जास्त व्हिडिओ मी हाली करूक नाही माका मेळाक.
काय जास्त लादी
आता लादीचं काम शेवटच्या टप्प्यात इला. हे लादी कटिंग चालू आहे बघा. हे आमचे मित्र कारागीर तो सुशील आणि आ सुशील आमचो मेन कारागीर आहे बघा.
हेव मेन करायचं, हेव मेन करायचं.
याच्यामुळे आज आम्ही इथपर्यंत येऊन पोचलो. खूप मदत झाली आहे सुशीलची आणि याची पण भरपूर मेहनत मेहनत.
हो, दहा लाख दहा लादी बसतात तर पंधरा सांगता.
<laughs> तर हे बघा सगळा सामान इकडे सगळा अस्ताव्यस्त पडलेला.
काय करा.
इकडे स्कर्टिंग स्कर्टिंग कापून ठेवलेलं आहे बघा. आणि लादीचं काम दाखवते तुमका हे बघा. अजून साफसफाई झालेली नाही, दोन चार दिवस झाले आहेत लादी बसून झाली आहे. आणि मच्छरसाठी बघा, हे बघा धुमी घातलो आम्ही. संध्याकाळची एक तास मच्छर येतात सगळीकडेच. तर सगळीकडे रोंबाट आहे बघा सगळा, म्हणजे रेती सिमेंट वगैरे सगळा अस्ताव्यस्त पडलेला. तर आतमध्ये दाखवतोय तुमका, हे बघा व्हाईट कलरची लादी माका पहिली आणूची न होती, व्हाईट कलरची डाग वगैरे दिसतात. तर दुकानात ज्यावेळी गेलोय आणूक तेव्हा म्हणजे म्हणाक लागले की लादी जास्त पडायची नाही, इतर लाईट घे लादी घेतली तर, त्याच्यामुळे व्हाईटच घेऊन आलोय.
किती झालं? तीन.
तर या साईडला ही बघा मॅच चालू आहे. जुनी टी व्ही आहे त्याच्यामुळे क्लिअर दिसत नाही तुमका. आणि ही लादीचं काम पूर्ण झालेला, उद्या साफसफाई करून व्हाईट सिमेंट भरला जातला याच्यात. तर मंडळी आतमध्ये दाखवते तुमका किचन बनवलं आम्ही. सगळा तुमका व्यवस्थित दिसायचा नाही, लाईट वगैरे कमी आहे. हे बघा किचन ओटो बनवलेलो हा. आणि या साईडला एक विंडो बनवलो, लहान होते खिडकी. आणि हे बघा पीस वगैरे बघा कसो साईड पीस कसो कट केल्याने तो कारागीरच आमको भारी भेटलो हा. हे बघा याच लादी ही स्टाईल आज बसवल्यान. आणि इकडे साबण वगैरे ठेवक, इकडनं नळ कनेक्शन येतली दोन, हे साबण वगैरे ठेवक मार्बल. इकडे काहीतरी शो पीस ठेवण्यासाठी इकडे मार्बल लावलेली आहे कॉर्नर पीस. आणि या साईडला डबे पिठाचे वगैरे कसले कसले मोठे मोठे ठेवसाठी ही मार्बल बसवलेली आहे. सगळं ॲडजस्टमेंट करून बसवलेली आहे. आणि अंतिम टप्प्यात आज काम इलेला. इकडे मार्बलची पट्टी वगैरे समोर लावची. अजून साफसफाई पूर्ण झाली की नंतर मी एक व्हिडिओ बनवीन, तुमका दाखवीन. तर बघा काम कसा केलं नाही नक्की कमेंट करून सांगा. हे आमचे कारागीर असत अली भाई, हे बघा.
इकडे रे, ये सुशील.
तर तुमका म्हणजे काम याच्याकडे भरपूर राहता, काम याच्याकडे भरपूर असतं. आणि आमचं सुशील मित्र ह्याच्या ह्याच्या एका तुम्ही बघला असताल व्हिडिओत, भरपूर व्हिडिओत असता. तर ह्याच्याकडे काम भरपूर असतात, त्याच्यामुळे जास्त कामं ही तो करत नाही, पण काम केल्यानंतर खराच बघा प्रसन्न वाटणारं काम हा, एकदम काटकोनात काम, वळम्यात काम असतं याचा. पूर्ण काम यांना केलं ना अजून पूर्ण होचा काम. हे बघा साफसफाई.
जरा सिमेंट करचा आहे हा ते अर्धी जरा कर आहे एवढीच कर रे बघ.
हे पण टाक ना त्याच्यात हव्या तर. हे बघ कोरा सामान आता लागतला काय.
पटरा बिटरा नाही ना.
हां सिमेंट बनवू गेलो.
जरा कर आहे.
तर मंडळी ह्यो टोचा मारता. ए काय तर कर बघू आधी. चाय चाय म्हटलं रे, चाय किलो पटकन अली बाय काम टाकून सावकाश मारा. ह्यो वरती टोचा मारून ठेवता म्हणजे काय हा, यासाठी कलर हा सगळं तो काढला, ह्यो कलर ह्याच्याकडलो घासून काढल्या ना आणि आता टोचा मारता म्हणजे वरती आमका बॉर्डर पट्टी.
जरा आपल्याला चाय बनवून आणलेलं सांग.
आणि चायची व्यवस्था दुर्गेश करता. तू बनवलं का स्वतः?
होय.
हे बघा दुर्गेशने चायची केलेली सोय, कोरी चाय बनवले ना म्हणजे ऍसिडिटी वगैरे होऊची नाही.
पिऊन बघा किती.
आणि हे ऐक रे, ऐक ऐक वायद ऐक गप राहशी.
चाय काय चाय का चाय घ्या चला. मोठं पेलं सगळ्यांनी.
तर मंडळी बघा म्हणजे या साईडला एक पट्टी लावतो आम्ही, म्हणजे बॉर्डर दिसतली चारही साईडने. म्हणजे हे जे स्टाईल लावलेले आहेत बॉर्डर लावल्यानंतर गेटअप येता या या जो आम्ही बनवलो ओटो, या ओट्याक अजून गेटअप येतला.
कशी आली हो? कशी आली चाय?
कारागीर बघा आमचा.
आठवत आठवत.
चाय हेका दुधाची चाय लागत नाही, हेका कोरी चाय लागता, कोरी चाय. आणि हेका कसली हो काय हो दी नाही तर नको देऊ नाही रे.
कसली कसली
हो.
ह्यो चार दिवस कुणकेश्वराक होतो, चार दिवस कुणकेश्वराक खाजा ऐकून इलो हा.
हो.
हे बघा चांगलो कारागीर हा, पेंटर हा.
तुमका जरा आता चाय
तर तर मंडळी मी पण घेतोय चहा, बघूया
आमच्यावर काम करतो.
ऑलराऊंडर ऑलराऊंडर कार्यक्रम
पुढचं दाखवतो.
बघा कशी आली विचारा.
हा ऑलराऊंडर सगळा काय पण कमी थंय आम्ही अशी
ऑलराऊंडर आहे.
कशी आली ते सांगा, कशी आली ते सांगा चाय.
याची गता. चाय लय भारी झालेली आहे बघा मंडळी, ब्लॅक टी, ब्लॅक टी म्हणतात का.
आधीच पिवा, आधीच पिवा. कशी आली हो आका, कशी आली?
माझ्यावर मारतो.
आणि ह्या अजून फक्त मजा बघताय बघा, कारण नवीन काम चालू हा, नवीन किचन बनला. पहिला आम्ही त्यासाठी जेवण बनवी खाली पडवीत.
कधी ह्या किचन मध्ये येतंय आणि मी जेवण करतोय
ओ कशी आली चाय?
हा असा याच्या एका झाला, कधी किचन मध्ये येतंय जेवण बनवतंय असा झालेला.
अशी उत्सुकता लागलेली आहे माका.
आता
चाय कशी आली?
चाय बरी झाली आहे.
उद्यापासून ये बाबा.
भारी आली.
आ
बेसिंगचा भांडा, या साईड नळ, अजून पाण्याची सोय केलेली नाही, उद्यापासून नाही भरपूर होतले.
डिझाईन दाखवा, डिझाईन दाखवा
शिगम्याच्या नंतर
डिझाईन बघा कशी भारी मारले ना, एकदम लय भारी.
वरची. <laughs>
ह्यो व्हिडिओ दिवसासाठी खाली बसलो, वर उभो होतो तो.
लगीन केला का या सगळा करून द्यायचा लागता, नाही तर काय करत नाही ते.
बरोबर आहे, म्हणून तू लगीन करीत नाही हं?
करूच जाऊया, आपलं घर म्हटल्यावर करूकच आहे.
हा ते नंबर सांगते काय फोटो आहे ना एक photo photo तुझा फोटो आहे ना.
I D I D Instagram.
फोटो फोटो हा लादीक नको लाव रे.
ए खाली पडणार खाली पडणार ओला आहे.
मी फोटो टाक व्हॉट्सअपवर, मी जुगाड करतो.
जुगाड करून देतो तुला, चल.
ते काहीतरी काय.
काय तरी काय का.
प्लॅस्टर डायरेक्ट Direct plaster.
तर मंडळी काम आता शेवटच्या टप्प्यात हा. हे बघा, ही वरती पट्टी लावली आम्ही ब्लॅक कलरची. जास्त लोक कोण लावत नाही, म्हटलं आपण लावूया. आणि या साईडीक एकच पट्टी लावची राहिली आहे बघा. कारागीर आमचा मित्र लावता.
न्यूझीलंडची ना फिल्डर भारी फिल्डिंग करू.
आणि पट्टी लावून आता पूर्ण झाली आहे. फक्त ही एक पट्टी लावची आहे ओट्याची, ती उद्या लावतलो, कारण आता खूप वाजली आहेत, घराक जातलो कणकवलीक. तर पूर्ण सगळा झाल्याच्या नंतर एक व्हिडिओ बनवीन आणि मी तुमका दाखवीन मंडळी. आणि ह्यो बारके बारके व्हिडिओ बनवीत असता, शॉर्ट व्हिडिओ काय करत नाही काय नाही यूट्यूबला, पण करत असता बारके बारके व्हिडिओ. आवडा का आजच्या दिवसाचो रामराम मंडळी तुमका सगळ्यांका शुभरात्री.